कुळदेवीचा आशीर्वाद. उदयपूर गावामध्ये गणपतची दोन जुळी मुले होती. एकाचं नाव होतं कृष्णा आणि दुसऱ्याचं नाव होतं लक्ष. गणपत एक कुंभार होता आणि तो खूपच छान मातीची भांडी बनवायचा. तो त्याच्या दोन्ही मुलांना पण मातीची भांडी बनवायला शिकवत असायचा. एकदा गणपत आपल्या दोन्ही मुलांना म्हणतो की बाळांनो, मी तुम्हाला एक विरासत देऊन जाणार आहे, त्यामुळे तुम्ही या कलेला जिवंत ठेवू शकाल. तुम्ही ना मातीची खूप चांगली भांडी बनवा आणि त्याला विकून आपलं घर चालवा. आपल्या कुंभार जातीच्या लोकांना देवाने ही कला दिली आहे, आपल्याला यासोबत जोडून राहायला पाहिजे. काही दिवसांनंतर गणपतचा मृत्यू होतो आणि गणपतची दोन्हीही मुलं कृष्णा आणि लक्ष ही मोठी होतात. कृष्णाला त्याच्या वडिलांची विरासत खूप जास्त प्रेमाची वाटायची आणि तेच लक्षला अजिबात आवडत नाही. एकदा कृष्णा मातीची भांडी बनवत होता आणि त्याचवेळी लक्ष तेथे आला. मला माहिती आहे तू मातीची भांडी एवढी निपुणपणे बनवू शकत नाही. मला वाटतं की याचं कारण तुझ्या मनात आहे. तू त्याला बेकार समजतोस, यामुळे तू मनापासून काम करत नाही आणि त्यामुळेच तुझ्या भांड्यांचा आकार बरोबर येत नाही. आपले बाबा आपल्याला सांगून गेलेत की आपल्याला त्यांच्या विरासतला पुढे घेऊन जायचे आहे. तेव्हा लक्ष म्हणतो, तू चूप राहा. जेव्हा तेव्हा म्हणत राहतोस विरासत विरासत. काय देऊन गेले ते आपल्याला? फक्त मातीची झोपडी आणि काहीच नाही. त्यांनीही आपले जीवन अशाच प्रकारे घालवलं आणि त्यांना वाटतं की आपणही तसंच घालवावं, तेही या गरिबीमध्ये. तू काही पण म्हण, मी शहरात चाललोय पैसे कमवायला. तुला इथे राहायचं असेल तर राहा. एवढे बोलून लक्ष त्याचं गाठोडं उचलतो, कृष्णाला एकटं सोडून निघून जातो. त्याच्या भावाचं अशा पद्धतीने निघून जाणं कृष्णाला अजिबात आवडलं नाही. तो त्याचं सगळं दुःख कामावर लक्ष देऊन विसरण्याचा प्रयत्न करत होता. कृष्णा विचार करू लागला की लक्ष असं का म्हणतो, मला कळत नाहीये. मला एकट्यालाच मातीची भांडी बनवून पैसे कमवावे लागतील. यामध्ये कमाई जास्त नाहीये, तरी पण आम्हा कुंभाराला तर देवाने हीच देणगी दिली आहे. कृष्णा आता एकटाच चिखल मळायचा आणि त्या चिखलापासून भांडी बनवायचा आणि पुन्हा त्यांना भट्टीमध्ये भाजून बाजारात विकत असायचा. अशा पद्धतीने त्याचं आयुष्य खूप कठीणाईमध्ये चाललं होतं. एक दिवस तो बाजारामध्ये त्याची भांडी घेऊन बसला होता. तेवढ्यातच एक छोटीशी मुलगी त्याच्याजवळ आली. कृष्णा तिला म्हणाला, अरे बाळा, तुला काय पाहिजे? तेव्हा ती मुलगी म्हणाली, काका, तुमच्याकडे मातीची भांडी नाही आहेत? कृष्णा म्हणतो, नाही बाळा, माझ्याकडे भांडी आहेत. भांडी तर खूप मोठ्या मुश्किलीने तयार होतात, यामुळेच मी खेळणी बनवायचा विचार करत नाही. तेव्हा ती मुलगी म्हणते, काका, तुम्ही माझ्यासाठी खेळणी बनवा ना.
मी त्या खेळण्यांना तुमच्याकडून विकत घेईन. तेव्हा कृष्णा हसायला लागतो आणि म्हणतो, ठीक आहे बाळा, उद्या मी तुझ्यासाठी खेळणी घेऊन येतो. कृष्णा रात्रभर जागून त्या मुलीसाठी मातीच्या खेळणी बनवतो आणि दुसऱ्या दिवशी तो त्याचं सामान विकण्याच्या ठिकाणी पोहोचतो. तो पाहतो तर ती मुलगी तिथे त्याची वाट पाहत असते. ती म्हणते, काका, तुम्ही माझ्यासाठी खेळणी आणली का? तेव्हा कृष्णा म्हणतो, हो बाळा, हे खास खेळणं मी तुझ्यासाठी बनवलं आहे. कृष्णा तिला एक छोटीशी मातीची बाहुली देतो. ती बघून ती मुलगी खूप खुश होऊन जाते आणि त्या बाहुलीला पकडून ठेवते. ती कृष्णाला त्याच्या हातात पुढे करण्यासाठी सांगते. जेव्हा कृष्णा त्याचा हात पुढे करतो, त्याच्या हातावर सोन्याचा एक शिक्का ठेवून ती निघून जाते. शिक्का बघून कृष्णा म्हणतो, अरे, एका मातीच्या खेळण्यासाठी त्या मुलीने मला एका सोन्याची नाणी दिली. मला तर फक्त दहा पैसेच पाहिजे होते. तो त्या मुलीला शोधायला लागतो, पण ती गायब झालेली असते. त्याला ती दिसतच नाही. पण तोपर्यंत त्याच्याजवळ दुसऱ्या मुलांची गर्दी होते. ती मुले पण म्हणतात, काका, आम्हाला पण तशीच बाहुली द्या ना, जशी तुम्ही त्या देवीला दिली. तेव्हा कृष्णा म्हणतो, अरे मुलांनो, मी तर फक्त एकच खेळणे बनवून आणलं होतं. जर तुम्हा सगळ्यांना माझं खेळणं पसंत येत असेल तर मी तुम्हा सर्वांसाठी घेऊन येईन. त्या मुलीचं नाव देवी आहे. मला कोणी सांगू शकतं का ती कुठे राहते? तेव्हा ती मुले म्हणतात, नाही काका, आम्हाला ते माहिती नाही. आम्ही तिच्या हातातली बाहुली बघून तिला विचारलं की कुठून घेतलीस, तर तिने आम्हा सगळ्यांना सांगितलं की तुम्ही प्लास्टिकची खेळणी बंद करून तुमच्याकडून मातीची खेळणी घ्यायला. आता कृष्णा हळूहळू मातीची वेगवेगळी भांडी बनवायला सुरुवात करतो आणि मग त्याचा खेळण्यांचा व्यापार खूप चांगला चालू लागतो. त्याला अजूनही ती मुलगी भेटली नव्हती जिने त्याला सोन्याचा शिक्का दिला होता. त्याने तो सोन्याचा शिक्का अजूनही सांभाळून ठेवला होता. त्याचा खेळण्यांचा व्यापार आता खूप चांगल्या पद्धतीने चालला होता. तो हळूहळू मातीची भांडी बनवायचा कारखाना टाकतो आणि तो एक घरही खरेदी करतो. कारखान्यात गेल्यावरही त्याच्या हातानेच तो भांडी बनवत असायचा. एक दिवस त्याच्या घरामध्ये कोणीतरी येतं. तेव्हा कृष्णा कोण आहे म्हणून विचारतो. तेव्हा तो माणूस म्हणतो, मी लक्ष. आपल्या भावाला समोर पाहून कृष्णा त्याच्या गळ्यातच पडतो. दोन वर्षानंतर शहरामधून परत आलेला असतो. त्याचे हाल पूर्णपणे भिकाऱ्यासारखे झालेले असतात. त्याचे कपडे पूर्ण फाटलेले होते आणि त्याच्याकडे काहीसुद्धा नव्हतं. ते बघून कृष्णा लक्षला म्हणतो, तुझी ही हालत कशी झाली? काय सांगू भावा तुला, शहरात मला कुठेच काम मिळालं नाही.
भीक मागून मला दिवस काढावे लागले. मी तुझ्या मातीच्या खेळणींची गोष्ट शहरामध्ये ऐकली. ते ऐकूनच मी इकडे आलो आहे. कृष्णा म्हणतो, हो, माझा व्यापार चांगला चालतोय. मी आता सुद्धा माझ्याच हाताने मातीची भांडी बनवतो. आपल्या कुंभार भावांना रोजगार देण्यासाठी आणि मातीचे सामान बनवून त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी मी एक खूप मोठा कारखाना उभा केला आहे. तो कारखाना खूप चांगला चालतो, त्यामुळे खूप फायदा पण होतो. तू यामध्ये काम कर. आपल्या भावाचं एवढं चांगलं झालं पाहून लक्षच्या मनामध्ये ईर्ष्या येते. दोघेही दिसायला एकसारखे असतात. तेव्हा लक्ष विचार करतो की तो रात्री कृष्णाला मारून टाकेल आणि नंतर तो स्वतः त्या घराचा आणि कारखान्याचा मालक बनेल. मग लक्ष मनात विचार करतो की कृष्णा स्वतः त्या कारखान्याचा मालक बनलाय आणि मला कारखान्यात मजदूर बनायला सांगतोय. मी आज त्याची अक्कल ठिकाणावर आणतो. लक्ष रात्रीच्या वेळी लपून छपून कृष्णाच्या रूममध्ये चाकू घेऊन जातो. कृष्णा झोपलेला असतो. कृष्णा त्याच्यावरती वार करणार होता तेवढ्यातच कृष्णाच्या कपाटातून प्रखर रोशनी येते. त्याने कृष्णाची झोपमोड होते. तो लक्षला म्हणतो, एवढ्या रात्री तू इथे काय करतोयस आणि हा उजेड माझ्या कपाटातून का येतोय? कृष्णा कपाट उघडून पाहतो आणि त्याला दिसतं की तो प्रकाश त्या शिक्क्यापासून येत असतो. तो शिक्का त्या मुलीने ते पहिलं खेळणं घेतलं त्यावेळी त्याला दिला होता. सोन्याचा शिक्का बघून लक्षच्या मनात लालच येतं. तो पळत जाऊन त्या शिक्क्याला उचलण्याचा प्रयत्न करतो आणि जसं तो त्या शिक्क्याला उचलतो तर त्याचा हात जळू लागतो आणि तो शिक्का जमिनीवरती पडतो आणि त्यातून एक देवी प्रकट होते. देवीला पाहून कृष्णा हात जोडून खाली बसतो. देवी म्हणते, मी कुंभारांची कुलदैवत आहे. कृष्णा, तू माझी ओळख नाही सोडलीस म्हणून मी तुझी मदत करण्यासाठी छोट्या मुलीच्या रूपामध्ये आले होते. मी तुझी छोटीशी मदत केली आणि तू तुझ्या कष्टाने पूर्ण कारभार सांभाळून घेतलास. तुझ्या मातीच्या भांड्यांचा व्यापार एवढा मोठा झाला तरीही तुझ्या आतमध्ये कोणताही घमंड आला नाही. मी प्रत्येक वेळी माझा आशीर्वाद तुझ्यासोबत ठेवीन. तुझ्या मुलांनाही अशा पद्धतीने मातीशी जोडून ठेव. तुझा भाऊ लक्ष आज तुला मारण्याच्या इच्छा घेऊन तुझ्या रूममध्ये आला होता. तुला हवी ती शिक्षा तू लक्षला देऊ शकतोस. कृष्णा देवीला नमस्कार करून म्हणतो, मी आज तुमचं दर्शन घेऊन धन्य झालोय. लक्ष माझा जुळा भाऊ आहे. मी त्याला कशी शिक्षा देऊ? जरी तो व्यवस्थित काम नाही करत तरी पण तुम्ही आम्हाला असा आशीर्वाद द्या की आम्ही दोन्ही भाऊ मिळून या व्यापाऱ्याला आणखी पुढे घेऊन जाऊ. हे सगळं ऐकून लक्ष रडू लागतो आणि कृष्णाची पुन्हा पुन्हा माफी मागू लागतो.
कृष्णा त्याला माफ करून टाकतो आणि देवीच्या आशीर्वादाने आता लक्ष पण मातीची भांडी बनवण्यात निपुण होऊन जातो. आता त्याच्या मनामधून सगळे द्वेष भावना मिटून जातात. देवी कृष्णाची इच्छा पूर्ण करते. नंतर दोघेही भाऊ मिळून मातीची भांडी आणि खेळणी बनवतात. अशा पद्धतीने दोघे भाऊ पुन्हा आनंदाने जगतात आणि त्यांची प्रगती करत जातात. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.